शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने जलद कारवाई करून वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावणारे दोन आरोपी पकडले. 11 सप्टेंबर रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. घटनेच्या गांभीर्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम राबवण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे उपनगर परिसरात सापळा रचून प्रथमेश नितीन उशीर 22 व जोएल डॅनियल म्हस्के 19 यांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली सिल्व्हर ॲक्सेस मोपेड किंमत 80,000 रुपये व सोन्याचे मंगळसूत्र 10.650 ग्रॅम किंमत 1,10,000 रुपये असा एकूण 1,90,000 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील तपासासाठी आरोपी व मुद्देमाल पंचवटी पोलिसांकडे सोपविण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व त्यांच्या पथकाने केली.
NEWS TODAY Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे JCB, Poclain व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क 7020272121, 9373915975, 02532371010. पत्ता: विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.